पुढच्या वर्षीचा उमेदवार आहे, लय जण कमेंट करतात, बोलतात
बोलू नको रे, असं बोलून बोलून जमत नाही लागला.
नगरसेवकला यावर्षी फॉर्म भरायचा आपल्याला.
तुम्हाला का उमेदवार वेगळा ना का समजून, नगरसेवकचा विषय आमचा, तुम्ही काय वेगळा विषय लावाला काय
सध्या भात संपले. यो भात बघून आम्ही पटापट जेवायला बसलो. आम्हाला जेवायला लय आवडतं. हा ना.
तरी बोलतो का काय? हा भाषण या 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 इंग्लिश मध्ये ते काहीतरी या टॉपिक आपला एकच आहे, पोरं फुकट गेले म्हणजे समजलं का तुला?
On which topic?
काय समजलं सांग.
All kids are gone from the earth.
सगळं जुगारी बसल्या लाईनशीर. चार चेसवाल्या माणसाला पण जुगार केला लावला, काही करा नाही, वाटोला लावला निकाल दादा पण. द्यावा यावर्षी तरी प्रवीणचा जी मनन आहे ती यावून दे. प्रत्येक वर्षी मनन असतं त्याच्या, पण ती येच नाही यावर्षी यावून दे ना. जाऊन दे आता, मी काही खरा खरा बोलत नाही, वापस लपर नको बाबा. नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. म्हणजे आज आहे Ganpati चा आपला दुसरा दिवस आणि विषय गंभीर. काल अतुल संजय वस्तीला होतो, आज जय जरा संजय वस्तीला ना गोंगाड बघा आतमध्ये आता सगळं जुगारी बसल्या लाईनशीर. चार चेसवाल्या माणसाला पण जुगार केला लावला, काही करा नाही, वाटोला लावला निकाल दादा पण. ठीक आहे, मेकअप तरी काय तो बिचारा चेस केलाचा पोऱ्या, त्याला पण निकाल भाई जुगाराव बसवला याई तो, तरी पण त्या भाईने चेस चालू ठेवले. टॉपचा विषय. सुभाष नाना तुझा काय विषय? हा विषय खोलला ना,
पृथ्वी गोल विषय गोल.
यो नवीन डायलॉग लॉन्च केले का?
नाही, तो छपरी MC stand नको रे द्यायला.
बारका वकील मोठा वकील. जयेशवाले तुला तापले असं म्हणा का वाटतं?
भाई हॉट आहे मी.
हो तिकडे हो, तुझी लक्षणं म्हणा थोडी तरी बरोबर नाही वाटत. निवत
तुम्हाला पण भाजीला भेटला.
काय मेन्यू काय? हा गडबड हो गया भाई. दहशत बघली का फोनची आपल्या भाई? मोबाईल फिरवला की समोरचा डायरेक्ट गप होतो, कारण त्यांना माहिती आहे कुठला व्हिडिओ काढतो, डेंजर विषय. पुढच्या वर्षीचा उमेदवार आहे, लय जण कमेंट करतात, बोलतात
बोलू नको रे, असं बोलून बोलून जमत नाही लागला.
नगरसेवकला यावर्षी फॉर्म भरायचा आपल्याला.
तुम्हाला का उमेदवार वेगळा ना का समजून, नगरसेवकचा विषय आमचा, तुम्ही काय वेगळा विषय लावाला काय?
त्याला तो
कसा डान्स करतो बघला का, विषय गंभीर.
ए बाबू ये इकडं, ए बाबू ये, आपण गेम आपली पत्ती आणि इकडं. चोर चोर भाई, आमची पत्ती, आपली पत्ती आणि इथं. ही पत्ती आहे. आपली पत्ती आण जा. हे तू गेलते का रे? हे बघ, ही पत्ती आण आपली, आण आण सगळी इकडं. नीट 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 नीट. नाही नाही, काही नाही, काही नाही. अचानक ट्यून बदलली. बाबू ही घेऊन ये इकडं.
गोंगाड बघ, आवशी जण आहेत पण गोंगाड बघ यांचा.
ये दस्ता पण होता ये.
मग पंजा का ठेवतो?
डबल डबल कसं काय घेणार पंजाब?
दाखव दोन पंजे.
संवाद चालू आहे, संवाद. यो बघ.
ए यो यो वापस इथं आला का यो बस इथं.
ए, ज्यांचा जुगार क्षेत्रात दबदबा आहे असे ऋतिक दादा रमी सर्कल असं झाले की आता जावाचा पाहुण्यांना सांगायचा टाकून जयेशवाले स्वतः बसतो.
रमी सर्कल पे आ जाओ ना महाराज.
काय बोलशील याला? ऋतिक दादा एवढ्या लांबशा आलेत ते ना त्यांना भाई जंगली रमी सोडून आले दादा आमचे.
एक ए
विषय असा आहे की पत्रालयानंतर सगळीच जेवतान, पण इकडे या घराण्याला तुम्हाला केलीची पाण्यात दिसतील. कारण विषय कसा आहे, कसा आहे
चांगले, मी परत परत नाही पहिले जाऊन बघा तो बिटोलीचा ब्लॉग.
म्हणलं त्यांनी बघलं नाही तो विषय वेगळा आहे. पण जाऊन दे. काय ना चालेल वैभ्या भजन लंका भजन लंके ना आलो आलो. आता पोरांचा आगमन होतंय. बारक्या दादा चड्डीवर आले डायरेक्ट. आणि मागे हे विघ्ना
शॉर्ट्स बोल रे.
short, sorry short sir sorry. English मध्ये शिवा दिला तरी पोरांना गोर वाटतं, पण मराठी बोलल्यावर चांगला बरोबर नाही वाटत. हो बोल हो, बरोबर आहे ना दक्ष? हो गिव्हिंग the एक शिवी of the in the English of the English वाट लावली, पण ते काहीतरी बोलतो का काय? हा भाषण या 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 इंग्लिश मध्ये ते काहीतरी.
इंग्लिश मध्ये ते पण
On which topic?
या टॉपिक आपला एकच आहे, पोरं फुकट गेले. म्हणजे समजलं का तुला? काय समजलं सांग.
All kids are gone from the earth.
आईच्या गावान बघला का, समजला?
का बोलला, का बोलला?
सगळी पोरं फुकट गेले आणि वेदांत महा फुकट गेले असं बोलतो.
असं काय बोललाच नाही तो.
अरे खरंच बोलला तर बोलला ना
ए दक्ष रिपीट कर, का बोलला? रिपीट कर.
दक्ष. वरण पाहिजे का? येस येस काहीतरी
वापस एकदा नाही.
All kids are gone from the earth.
समजलं का तुला?
सांग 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 सांग.
तुम्हाला समजलं का?
सगळी खालच्या धराला गेलेली आहे तसं बोलायचं का तुला?
नाही, कालच्या दराला आणे होता ना स्विच ऑफ झालता, बाकी वरच्या दराला ओके होती पोरा.
अर्थच्या
आले नी बाबा, आले नी.
आणि डायरेक्ट स्विच ऑफ झालता. ओम दादा बघतोय. ओम दादानी जास्ती सोनं घातले कारण विषय गडबड आहे. नंतर भेटेल. काय आणले असा स्पेशल आहे का? काय खीर आहे का आपल्याला?
आपल्याला भेटणार.
काय आहे भाई समज.
अरे भाई Ganpati बाप्पा
मोरया. चला मग सुरुवात करा. कसा गोंगाडे बघला का?
हे आजोरा सगळे वजनी कवाले घेता बोला.
ए आजोरा आजोरा ए आजोरा
चला बोला चला चला 1 2 3 स्टार्ट.
हे पोरा पा जरा वजनी कवाले घेता नाम घ्या श्री हरीचे, सजावन होते नाम घेता तुकाचे, जीविन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
जीवन करी
Ganpati बाप्पा सुरुवात
मोरया. सुरुवात करा आता मग. तोरा घरी आमचं गुंडाल लिहिला पण ठीक आहे, ओके का?
काय गुंडालो नाही.
चला मग पटकन जेवून जाऊन दे, नंतर तो विषय टॉपचे आहेत. मित्रांनो, आमच्यासोबत अशी चिटिंग केले. हे बघ, यांना खजूर दिले नाही केक, ते पण भारी बोल.
म्हणजे
मन मोठा आहे रे तुझा. काल पेटी बॅग झालता, आज बाप्पाशी बँड नाही घातले ना?
नाही नाही आज पिठे वेळ भाई.
नाही.
आमच्या ऋत्या दादाला ऑब्जेक्शन आहे. काय ऋत्या दादा, काय ऑब्जेक्शन आहे तुला?
लोक जेवणाच्या जांभला देतात आणि ते जेवणाच्या खजूर भेटतात, दाखव.
हे बघा टॉपचा विषय, डायरेक्ट खजूर बिजूर दिले जेवणाच्या. तुला काय तरस आहे?
मला काही नाही तरस.
तुला तरस एकच आहे का तुला दिला नव्हता जेवणाच्या?
आम्हाला नाही, आम्हाला नाही वाटलं खजूर म्हणून तरस.
निस्ता घासाव घास मारतं, निस्ता घासाव घास मारतं. शाबास. यो काल रातचे फुल पिक्चर मॉल होता. माहीत आहे डायरेक्ट.
सध्या ना भात खपले, यो भात बघू.
काली दे माईक, काली दे माईक. आता आवाज आला तर घर.
सध्या भात खपले, यो भात बघून आम्ही पटापट जेवायला बसलो. आम्हाला जेवायला लय आवडतं. हा ना.
विषय असा आहे की पोरांना आपल्याला गेल्या वर्षीचा म्हणजे जे आपण स्टार्टिंग केली दहीहंडीच्या ब्लॉगची तो बघायचा आहे ना, तो काही गवसता गवसता हो. पहिला ब्लॉग आहे या चॅनलचा आपला, पण तो काही गावचा नाही, कुठं हरवले काय माहित. आलो आलो भाई, पक्का व्हिडिओ बनवलेला आपण. कुठे बारक्या चॅनल मध्येच घुसले तो.
अरे चॅनल मध्ये घुसणार आहे रे.
कुठे आहे काय दिसत नाही. आला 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 जवळ आला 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 आला
एक यो तरी बनवली ना यो.
भाई, इथूनच सुरुवात होती बारक्या.
अरे भाई मग मला कळलं, तुम्ही बघत होतो मी अरे चार टाइम बघला असता. नाही तो सीन नाही.
या या डन टोपटणारच नाही भाई. पहिली स्टार्टिंग होती पोरांची, विषय गंभीर होता. आता उतरेल तर डन टोपटत. आणि मित्र अशा प्रकारे आता चाललं मी प्रवीण संच्या घरा, कारण जय जरा संचा मॉल आहे, पण प्रवीणनी मधीनच प्लॅन केले, बोलतो सगळी पोरं आले, मग जाणी बोली आहे. मग काय भाई, दोन्ही आदत Vasar नाही, आदत Vasar नाही बोलू शकत, एकच आदत आहे सक्षम, बाकी यो जरा आधीन मधीन आहे, जाऊन दे. आहेत त्या गोष्टी बऱ्या आहेत. तर डायरेक्ट आता जाऊ प्रवीण जरा त्यांच्या घरा. भाई थांब ना, उरतो का काय? ड्रायव्हर जरा आमचा नवीन आहे, जुनं आहे, मग असं काय 61-62 सारखी गाडी चालवतो. आणि प्रवीण लास्ट परत सुधारणार नाही, कुठे जायचं असलं तर लेट निघतं ना. आता त्यांच्या घरात पाया पडायला आल्यावर म्हणजे टाईम पाया पडायचा नाही, म्हणजे थोडं थांबणारच होता. आम्ही जावाला झालं 10:30 झाल्या ना भाई, मालकच बाहेर आहे प्रवीण, काय बोलशील तो म्हणजे नेक्स्ट लेवल नालायकपणाचा कहर तो पार झाला. आता जाऊन दे, आहेत त्या गोष्टी बऱ्या आहेत. हे गाडी साईडला गे रे, गाडी साईडला गे रे. लांबशाच ओळखले, बोलते किशोर होईरले, बोलते कायला ओळखला, बोलतो नथुलाल जैसी मुचे आहे ना, बोलतो त्याच्याला ओळखला. काय विषय काय?
ये बोलतो प्रवीण आला. तुला काय कंटेंट पार्टी पाहिजे असलं पालेगावलाच घुसतो ना.
यो यो यानी ओळखला ये. अरे तुमचा गाव एक तर असं ट्रेंडिंगला आणायचा प्रयत्न करतो मी, पण तुम्ही आता काय बोलत जाऊन दे. तुमच्याच घरा येणार होतो पण विचार केला नाही, सगळं एकच व्हिडिओ टाकलं भाई, कंटेंट काय 10 दिवस दाखवू तरी काय, असा विषय.
तर बदनाला अशी टाइम झाले.
कोणला जायचं बदनाला? आणि कुठेतरी बेशरम माणसं सुद्धा आल्या. प्रवीण, यो प्रवीण नाही, अरे अभि बोला काय काय करून आले
चला.
अरे पाहुणे येणार असतात ना, घरात थांबत असतं, गावचा उचलायला नसतं त्याचा. म्हणजे चड्डीवर कुठे गेलता?
अरे काम वांगला.
वांगणीला चड्डीवर गेलता. यो येऊन जाऊन वांगणीला जातो.
वांगी पिकली असेल तिकडे.
गर्भ <laughs> काय काय होता?
वांगी पिकली होती.
वांगी पिकली. तो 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 यो काय? अरे भाई टिकली बिकली लावत जा जरा, द्यावा धर्मन वाटत जा, तर काय वेगळंच वाटतं.
बोलतो तू.
यो काय कुंभ मांडा इकडे कुठे घालतो? यो पण चड्डी घालतो. यो काय मॅरेथॉन धावायला गेलता काय? काटोली चड्डी घालून गेलता तो पण. भाई काही खरा नाही. प्रवीणचा भाऊ शेवटला.
अरे पाऊस पडत होता.
आणि मित्र अशा प्रकारे डीमार्टची थोडी थोडी माणसं गोळा झाल्या आणि प्रेम आणि समीर ना जोरान किकलू नाही शकत नाही तर आजूबाजूची लोक उठतील बोलतील भाई विषय गंभीर आहे. ब्लॉग नो आम्हाला ब्लॉग नको करू का?
आम्हाला ब्लॉक नको करू.
शरम सोडलेला माणूस प्रवीण दादा. बाकी बरं आहे का? वहिनी बरे आहेत ना? तर मित्र अशा प्रकारे आता आलो आम्ही प्रवीण त्यांच्या घरा. ही केली त्यांचीच आहेत, ती त्यांना रिटर्न ठेवतो. स्क्रिप्टेड होता जरासा. द्यावा यावर्षी तरी प्रवीणचा जी मनन आहे ती यावून दे. प्रत्येक वर्षी मनन असतं त्याच्या, पण ती येच नाही. यावर्षी यावून दे ना, जाऊन दे आता मी काही खरा खरा बोलत नाही, वापस लपर नको बाबा. बाकी आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त प्रवीण शेटने यावर्षी मन तो प्रत्येक वर्षीच घेतो तो, पण समोरचा व्यक्तीच मनाव घेणार. म्हणजे आमची गाडी पाकतो कुठं माहिती आहे का? असं जरा पेरा जमतो आमचा, पण मधला माणूस जो पडला असतं तोच वेगळा होतं. भेस आला तोंडाला भेस. जाऊन दे, ओळख नाही करून दे. ती आमची जुनी माणसं आहेत, फक्त एकच माणूस नवीन आहे, सक्षम दादा. बाबा ही मेहनत तरी काय, उलटा सुलटा व्हिडिओ करतो, काय खरं नाही. हा वा वा, नाद केला भावानी, नाद केला, नाद केला डायरेक्ट. एक एक हे शॉल बी आहे का तुझ्या रंग घरात? पाटलेली पण चालेल. शॉल आहे का? नारळ पण आणि याचा सत्कार करून टाक. हे मनाव घेतो यो.
चाललाय जरा कुठं
कुठे चालले तशा?
मंगला कृष्णा कृष्णा
कोण मग या याच भावबांच्या मस्ता इकडून तिकडून लय नातं जोडतो यो. बघ विषय कसा आहे, पोरं आता आमची जावाला बसल्यान तरी पण स्नॅप करतात. पहिले तोंडान घात जायच्या पहिले पोरांना स्नॅप टाकायला लागतो. काय माहित कोणला पाठवतो आणि काय समजा नाही. कोणचा रातचा टायमिंग एकचा आहे. प्रवीण दादाचा कसा मॅनेजमेंट कडक असतो ना.
एकटा बसला मग आता कसं काय बसू?
काय थांब थांब, काय बोलतोय हो?
एकटा बसला येऊ.
आता नानी जा मध्ये 2 मिनिटं एक शब्द बोलू दे म्हणा. मग तू वरती काय करत होता? हा मग तिला सांगत ना, ताई तुला नंतर मेसेज करतो मी, म्हणा जेवायला जायचं, मित्र खाली बसले, 1.5 तास झाला आम्ही खाली बसले आहोत, तेव्हा तुला वाटलं नाही का पोरं एकटी बसले म्हणून?
कोण?
हा कोण आम्ही पोरं तोरे. हा कोण किती झोपतं माहित आहे आम्हाला. प्रवीणचाच नातोय घे तू, बोलायला लावू नको म्हणा.
मोठा भाऊ.
हा मग तू तर त्याच्या वरचा. प्रवीण मी काही चुकीचं बोलत असलो चापट मारताला वाटलं असतं.
विषय असा आहे, आमच्या पोरांना जुगार चालता ये नाही. मग बोलतो जुगार नाही खेळता ये, मग पत्त्यांचा बोलतो आता घर बनवूया बोलतं. आता झोपड्या बनवायला घेतलं ना आम्ही कालच्या, तर PCC झाली आमची. यो चाल तुटला बांधकाम, गणित जरा वेगळा होईल ना. इकडे हान जरा तुम्हाला हे पाय नाही बरोबर होतला ना.
इकडे पाय नाही खोदले ना.
इकडे बेशरम माणसं आहेत, पोरं बसले नाही तर ना गेम खेळतो यो. याला काय माहित कंच्या भावानीचा टेन्शन आले काय. ए साई, मग बोलतो Parth बोलतो झाडा खाली का बसतं का इकडून आजीच असतं. आम्हाला विषय गंभीर आहे. मग काय आता मना नाही वाटत आता पुढे काही होल म्हणून वापस आपल्याला जय जरा त्यांच्या घरात जाणे बोली आहे. ठीक आहे, ब्लॉग बघू आता लास्ट परत जमल ते जमल, नाही तर मग जाऊन दे. चला मग मित्र, अशा प्रकारे डिसिजन झाले, मी जाईल घरा ना. मग आता डायरेक्ट तुम्हाला भेटता गावान कुठं जय जरा त्यांच्या घरात पांड्याच्या हवेलीवर माहोल आहे तिथं पण काय आहे बघू ना. मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करू आपण, नाही तर मग तिथंच थांबू, कारण झोपता आली नाही म्हणा. याला झोपवले त्याचा विषय गंभीर आहे.
मी डायरेक्ट
तो बघ खालच्या बाऱ्याचा सुलतान बघ यो, खालच्या बाऱ्याला सुनता ना तू तसंच दिसतो तो, फक्त ही थोडीशी अजून कमी झाली तर मग खपलाच विषय. चला मग डायरेक्ट भेटतो गावान. मार्गे मग गेम झाल्यानंतर पैसे त्यांनी बोलले का?
नाही रे, मी चाललो आता घरा. मी
मग याच्यावर कर्ज होतं का जया दादा?
कर्ज बिजार पोरांना पोरा पोरा असं पैसे सोडले पोरा गाव पाठवणार रे, पैसे करायला लागले म्हणून सोडून द्यायचं.
लास्ट त्याची बिकम बारके आणि पिशी.
तू हारला की जिंकला?
घरान कोण जिंकत नाही.
अरे काय नाही, जय जय पत्त्यान गुंडाल लागत.
विषय गंभीर झाले. जाऊन दे मग काय आता तो गुंडलेला आणि आता आपल्या डोले पण गुंडायला लागले.
वेदांत पत्त्यान गुंडाला पत्तीच येत नव्हती. पत्त्यान गुंडाला विषयच काय, आपला टाइम खराब आहे, त्याला घड्याळ काय करेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि यो बघ, यो इकडे सक्षम भाई झोपले कडक मध्ये.
झोपतील म्हणजे टाइमच झोपाचा, 3:45 झालं.
ठीक आहे मित्र, 3:45 झाले आणि विषय आपण इथेच संपू. आजची व्हिडिओ आपण इथेच थांबू.
नको रे, पाय जर झालं माझा आणि
डायरेक्ट आता भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. कंटिन्यू 10 दिवस 10 ब्लॉग नाही, 11 दिवस 11 ब्लॉग, मिनी ब्लॉग तर कंटिन्यू चालू आहे. जाऊन पहिले इंस्टाग्रामला फॉलो करा, तिथं भाई अपडेटच अपडेट असतात.
बोल मोसंबी.
बाबे आणि मोसम बी दिले आता. चला मग काय खाता ना, पुढच्या व्हिडिओ भेटतो. Bye bye.